नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका अगदी महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहोत. U P S सीचं online पोर्टल आता बदललं आहे. अगोदर जे U P S C online dot G O V dot in असं होतं, ते आता U P S C online dot N I C dot in असं असेल. या पोर्टलवर तुम्हाला स्वतःचा अकाउंट काढून परमनंट प्रोफाईल बनवावी लागेल. एन डी ए आणि सी डी एस या दोन हजार पंचवीसमध्ये घेतल्या जाणाऱ्या एक्झाम्स तसंच इथून पुढील U P S सीच्या परीक्षांसाठी या पोर्टलवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पोर्टलवर आयोगाने हे स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे की इथे उपलब्ध असलेले सर्व फॉर्म्स हे लॅपटॉप किंवा कम्प्युटरवरूनच भरायचे आहेत. यासाठी मोबाईलचा वापर करायचा नाही. अकाउंट क्रिएट करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर आणि एक ईमेल ॲड्रेस असायला हवा, ज्यावर तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी ओ टी पी पाठवला जाईल. तुमच्या ईमेल ॲड्रेसचं आणि मोबाईल नंबरचं व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला आठ अक्षरी पासवर्ड बनवावा लागेल. तो पासवर्ड बनवताना आयोगाने दिलेल्या सूचना तुम्हाला लक्षात घ्याव्या लागतील. तुम्ही जो ईमेल ॲड्रेस आणि फोन नंबर प्रोव्हाइड कराल त्यावरच U P S सीद्वारे सर्व प्रकारचं संभाषण केलं जाईल. त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस हे ॲक्टिव्ह आणि ॲक्सेसिबल असतील याची तुम्ही काळजी घ्या. रजिस्ट्रेशन करताना सर्व आवश्यक कागदपत्रे खालील तक्त्यात दिलेल्या तपशिलानुसार आधीच तयार करून ठेवा आणि अपलोड करताना सोयीसाठी ती स्वतंत्र फोल्डरमध्ये ठेवा. प्रत्येक कागदपत्र दिलेल्या अचूक फाईलच्या नावासह अपलोड करा. जर फाईलचे कोणतेही वेगळे नाव, फॉर्मॅट किंवा साईज वापरले गेले तर ते कागदपत्र अपलोड केलं जाणार नाही. त्याचप्रमाणे तुमचा फोटो जे पी जी फॉर्मॅटमध्ये अपलोड करा, ज्याचा फाईल साईज वीस के बी ते दोनशे के बी या दरम्यान असावा. फोटो लेटेस्ट आणि पूर्ण चेहरा स्पष्टपणे दर्शवणारा असावा याची खात्री करा. फोटोमध्ये चेहऱ्याचे थ्री फोर्थ कव्हरेज असणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की फोटोमध्ये चेहरा किमान पंच्याहत्तर टक्के जागा व्यापलेला असावा. आयोगाने त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये काही उदाहरणात्मक फोटो दिलेले आहेत. त्यातील कोणते योग्य म्हणजेच ॲक्सेप्ट केले जातील आणि कोणते अयोग्य म्हणजेच रिजेक्ट केले जातील हे स्पष्टपणे दाखवलेलं आहे. तेही तुम्ही बारकाईने बघा. फोटो अपलोड करण्यापूर्वी चेहऱ्याचे आवश्यक कव्हरेज पूर्ण व्हावे यासाठी तुम्ही फोटो योग्य प्रकारे क्रॉप करा किंवा नवीन फोटो घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची स्वाक्षरी अपलोड करण्यासाठी सुद्धा यात महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. जसं की स्वाक्षरी स्वच्छ पांढऱ्या कागदावर काळ्या पेनाने केलेली असावी, ती स्कॅन करावी, त्यातील स्वाक्षरीची प्रतिमा स्पष्ट उजळ असावी आणि त्यावर सावली पडलेली नाही याची खात्री करावी. या संदर्भातील सूचनांमध्ये फाईल साईज देखील मेन्शन केलेली आहे. त्याप्रमाणे त्या साईजमध्ये तुमच्या स्वाक्षरीची J P G file upload करा.
तर मित्रांनो, या पोर्टलवर जेव्हा तुम्ही तुमचे अकाउंट क्रिएट कराल तेव्हा तिथे स्टेप बाय स्टेप दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून त्या नीट समजून घेऊन तंतोतंतपणे पाळा आणि तुमची सर्व माहिती आणि डॉक्युमेंट्स व्यवस्थित सबमिट करा. Thank you.